नमस्कार, Sridevi Kitchenमध्ये मी प्रतिभा आपलं मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत चटपटीत आणि चमचमीत अशी डाळ कोबीची भाजी. तर झटपट अशी ही भाजी होते, ज्यांना नाही आवडत तर त्यासुद्धा या पद्धतीने बनवली तर नक्कीच खातील. सुरुवात करूया. तर कोबीची भाजी बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो एवढा कोबी घेतला. अर्धा कोबी मी असा कापून घेतला. त्यात जो हा देठाचा भाग आहे, तर हा जो कडक भाग आहे तो दोघी बाजूनी असा त्रिकोणी आकारात कट करून घ्यायचा. तर या पद्धतीने तो काढून टाकायचा. आता मध्ये अशी चिरून घ्यायचा आणि त्यानंतर कोबी असा तिरपा पकडायचा आणि तिरपा पकडून पातळसर असा कोबी कट करत यायचा. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशा बारीकसर कोबी कापला जात आहे. तुम्हाला जर यापेक्षाही अजून बारीक कोबी कापायचा असेल तर याच भागाला तुम्ही मध्ये चिरा देऊ शकता आणि पुन्हा याच असा तिरपा पकडून बारीक कोबी कट करून घ्यायचा. तर हे पहा, मी अर्धा कोबी कापला तर किती पातळसर असा कोबी कापला गेला. आता उरलेलाही कोबी याच पद्धतीने कापू. हे पहा, असा तिरपा पकडायचा आणि मग नंतर चाकू, हे पहा असा पटपट कट होतोय. तुम्हाला आवडत असेल तुम्ही पत्ताकोबी यापेक्षाही बारीक कापू शकता. जर तुम्ही किसून घेतली तर अजूनच कोबी बारीक कट होतो. तर हे पहा, मी लांबसडक आणि बारीक शेवळीसारखा कोबी कापून घेतला. तुम्ही आपण नारळ किसायच्या किसणीने सुद्धा कोबी किसू शकता. तर मी इथे सर्व कोबी या पद्धतीने पातळसर चिरून घेतला आहे. हे पहा, आता चिरलेला कोबी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात. कोबी धुवून घेतला, पाणी निथळायला ठेवलं. तोपर्यंत आपण खलबत्त्यामध्ये 4 ते 5 हिरवी मिरची अशी तुकड्यांमध्ये करून घेतली. नंतर 10-12 लसणाच्या पाकळ्या किंवा तुम्ही यामध्ये थोडंसं जिरंसुद्धा ठेचून घेऊ शकता. मी लसूण आणि मिरची अशी ठेचून घेतली. त्यानंतर मी चण्याची डाळ 1 ते 1.5 तास भिजवायला ठेवली होती. भिजवली, नंतर धुवून घेतली, पाणी निथळून घेतलं. आता गॅसवर कढाई ठेवली, त्यामध्ये आवश्यकतेनुसार तेल टाकून घेतलं. तेल गरम झाल्यानंतर मोहरी टाकली. मोहरी चांगली फुटू द्यायची. मोहरी फुटल्यानंतर जिरे टाकूयात. जिरे चांगले तळतळले की त्यानंतर टाकूया कढीपत्त्याची पानं. मी फोडणीत जिरे टाकले आहे, जिऱ्याची फोडणी दिली आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही लसूण मिरचीच्या ठेच्यामध्ये सुद्धा जिरे ठेचून घेऊ शकता. त्याचबरोबर टाकून घेतले लसूण मिरचीचा ठेचा, थोडंसं परतवून घेतलं. आता यात टाकूया मध्यम आकाराचा चिरलेला कांदा, परतवून घेऊयात.
तुम्हाला आवडत असेल तर कांदा तुम्ही उभा पातळसुद्धा चिरून घेऊ शकता. मी मध्यम आकारात चिरून घेतला आहे, थोडासा जाडसरच. त्यानंतर टमाटा टाकून घेतले उभे पातळ चिरून. सोबतच टाकून घेतले हिंग आणि हळद. आता हिंग हळद टमाटा टाकल्यावर मिक्स करूया, थोडंसं परतवून घेऊयात. आता फोडणीतच मी भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली. कोथिंबीरीच्या सुगंधाने कोबीचा जो उग्रवास आहे तो थोडासा कमी होऊन जातो. त्यानंतर टाकूया भिजवलेली चण्याची डाळ. मी इथे 1.5 तास चण्याची डाळ धुवून भिजवून ठेवली होती. आता मिक्स करूया. तर गॅस आपल्याला चण्याची डाळ टाकल्यावर थोडासा लो करायचा आहे आणि चरचरीत फोडणीमध्ये डाळ मिक्स करायची, एकसारखी परतवायची. परतवल्यानंतर 2 ते 3 मिनटं असं हवाबंद झाकण ठेवायचं आहे, तर कुठूनही वाफ गेली नाही पाहिजे. आता 3 मिनिटानंतर चेक करून पाहूया. तर थोडीशी डाळ आपली 50% एवढी शिजली आहे. मिक्स करूया. आता मिक्स झाल्यानंतर यामध्ये टाकूया चिरलेला कोबी. तर कोबीचंही पाणी निथळून गेलं आहे. मिक्स करूया. गॅस आता थोडासा मध्यम आचेवर करायचा आहे आणि एकसारखा कोबी डाळ आणि मसाल्यांमध्ये परतवून घ्यायचा आहे. परतवल्यानंतर मी यात टाकलं आहे चवीनुसार मीठ. मीठ टाकल्यावर मिक्स करूया, थोडंसं परतवून घेऊया. आवश्यक असेल तर तुम्ही यामध्ये थोडासा पाण्याचा शिंपडाही मारू शकता, तर मला एवढी गरज वाटत नाहीये. मिक्स केल्यानंतर मी यावर 4 ते 5 मिनिटांसाठी हवाबंद झाकण ठेवून घेतले. तर आता तुम्ही पाहू शकता 4 ते 5 मिनिटांनंतर मस्त अशी कोबीची भाजी शिजून गेली. तर प्रमाणही कमी झालं हे पहा, आणि डाळही शिजली आहे, कोबीही मस्त मऊ पडला आहे. मिक्स करून घेऊया एकदा. तर आता वरून टाकूया चिरलेली कोथिंबीर. पुन्हा थोडंसं गरमागरम भाजीमध्ये कोथिंबीर मिक्स करून घेऊयात आणि गरमागरम भाजी सर्व करूयात. तर तयार आहे आपली डाळ कोबीची भाजी. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.